दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगे यांनी दिवा प्रभाग समितीचा पदभार हातात घेतल्यानंतर दिवा प्रभाग समितीअंतर्गत अनधिकृत बांधकामे व फेरीवाले यांच्यावरती नियंत्रण ठेवण्यासाठी तातडीने कारवाया चालू केल्या होत्या. अनेक ठिकाणी त्यांनी अनधिकृत बांधकामांवर कारवाई केल्यानंतर गुरुवारी शिळफाटा येथे एका इमारतीवर कारवाई करत असताना बिल्डरांकडून त्यांच्यावरती भ्याड हल्ला करण्यात आला. यात त्यांना किरकोळ दुखापत झाली असून या भ्याड हल्ल्याचा दिवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जाहीर निषेध करण्यात आला आहे.
दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त भालचंद्र घुगेसाहेब यांच्यावर काल अनधिकृत बांधकामावर कारवाई करताना भ्याड हल्ला बिल्डरांनी केलेला आहे. याचा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जाहीर निषेध करतो आणि अशा बिल्डरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. आणि जे अनधिकृत जे हातगाडे आहेत ह्याही अनेक वेळा अशा महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर हमले करतात. या संदर्भात कठोर कारवाई झाली पाहिजे. या सहाय्यक आयुक्तांना या कारवाई करत असताना पोलिसांचा जादा मनुष्यबल देऊन ही कारवाई करण्यात यावी, अशा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी करतो.